मित्रांनो ही बघा चिमणी, जवळ खतरनाक चिमणी ही बघा किती
चल उचल उचल.
काम पच्चीस. मित्रांनो हे बघा वलगण चिमण्यांची, हे बघ किती गुतलं बघ, जाला भरलाय का. चला आता तिथं काढतो वर. नमस्कार मित्रांनो, Shekhar vlog YouTube channel तुमचं पुन्हा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आलो आहे खाडीवर आणि चिमण्यांची वलगण लागलेलं आहे. तुम्हाला दाखवतो किती चिमणी भेटतात ती. तर पब्लिक पण आलेलं आहे. सकाळी भरपूर होती पब्लिक, आता कमी थोडी आहे चिमणी पकडायला. आणि वलगण लागलेलं आहे. तुम्हाला दाखवतो किती चिमणी भेटतात मला पण आणि त्यांना पण. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा आणि व्हिडिओ
ए हाय काका, इकडे ते बघ ना, त्या काय सेम तुझ्या चिमण्या वाटला. त्याची बरोबर पाकाची बरोबर होती काका. रंग बीज लगेच पिशवी का इकडे म्हणजे
बघा मित्रांनो, आलेला आहे दाबोलीचा चिमणा.
दिसतंय का तुला समजा?
हा
चालू ठेव, काय चालू ठेव.
चिमणी या लागली नुसती.
बघा. इथं असा मोठा निघलेला नाही. इबं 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 एक दोन तीन पाच आणि पाच.
ही बघ चिमणी बघा.
हे पटकन ये. हे बघ निघले. हे बघ ना, तिथं निघलेलं, इथं पण होता. थोडी आहे ना गे. काम बच्चा. एक दोन आलाय आलाय आलाय.
आलाय आई.
मित्रांनो आलेला आहे काम पच्चीस, मस्तच मोठा झाला.
रट्ट्याच गाबोली असा.
एक नंबर आहे बघ गाबोलीचा. परत जातो आता, परत मारतो पाक. तर
बावला बंद करून परत चालू करते.
ती बघ चिमणी,
तुझे दोन
ती बघ तिथे चिमणी आहेत. वरते टोकारलं
दोन निघले.
वलगण आले, वलगण चिमण्यांचे.
तीन निघले. पकडा पाहिजे.
फुल पाण्यावर जाऊन चढते अजून.
रट्ट्या पण तिथून ना
आलं ना आलं हे बघा मित्रांनो आलाय.
दोन आहे दोन.
जवळ येऊन दाखवतो तुम्हाला. दोन आले, कचरा पण आलाय आणि चिमणी पण आली. सकाळी भरपूर पब्लिक होती, आता कमी आहे थोडी, कारण की पाणी भरपूर झालेलं आहे. पाग मारायला जमत नाही. ही बघा गाबोळी, गाबोळीची चिमणी वळगण. बघ किती मोठा आहे बघ, बघ बाबा. अजून एक आहे ना, एक आहे मित्रांनो अजून. बघ गाबोळीचा चिमणी. एक एक दोन दोन येतात पागात. तुम्हाला दाखवते तिथे जवळ जाऊन. हा बघ, हा एक आलाय चिमणी. थैलीमध्ये दाखवतो तुम्हाला किती भेटलं ते. बघ भरपूर भेटल्यात, भाजी झाले तात्याची. हे बघ अजून तिकडे पकडतात, त्यावेळी पण पकडल्यात भरपूर. नाही ते जाला टाकलाय पप्पांनी. हे बघा नंतर दाखवतो तुम्हाला याला किती गुत्तात ती. हे बघा इथे जाला टाकून ठेवलेला आहे. पाणी आटल्यावर तुम्हाला दाखवतो याला किती गुत्तात ते. आणि मला पण भेटल्यात चिमणी, दोन का तीन भेटल्यात. ही बघा, ही बघा मोठीच भेटल्यात. ही बाग दगडे यांना गुत्तय पाक दगडानं.
हे बघा, हे बघ किती, हे बघ एक नंबर आहे बघ चिमणा, एवढा मोठा गाबोलीचा आहे ना.
गाबोलीच आहे.
साईज बघ चिमण्याची कशी आहे, दाखव. हे बघ बाबा, एक नंबर साईज आहे चिमण्याची. हे बघ किती भेटलं. काम पीठ केलंय बाबूनी, भाजी झालेला आहे. तुम्हाला दाखव रे किती भेटले.
याच्यान काय नाही.
सकाळी तुम्ही जाम नेली ना?
मग
सकाळी यावी मित्रांनो भरपूर नेली. हे बघा त्यांना एवढी भेटले.
हा टुंबा होता यावा आमची इथं कोणता आणलाय पिवराचा तोडूया. हो टुंबा दानका.
त्यांची वलगण बघा, ही बघा बाबा बाबा, आतमध्ये भरपूर आहे. आतमध्ये जाला टाकायला पाहिजे होता. मित्रांनो, भाऊल आलेला आहे एक. कुठं आहे? हा मोठाच आहे. थांब आलो थांब, ठीक त्या साईडून आलो थांब. मित्रांनो त्या साईडून दाखवतो जाऊन, मोठाच आहे. हा बघा किती आलं, दोन. हा बघा हा एक आलाय आणि हा एक. ती बघ दोन आलं, एक नंबर आण. काम पच्चीस. ही बघ किती भेटलं. कुठं कचरा तेव्हा तेव्हा किती आहे बघा. हा बघा मित्रांनो, हा बघा भरपूर लागल्यात गोटाला आणि पब्लिक पण बघायला आले. <laughs> भरपूर आले आणि चिमणी पडली का? आलं ना, आलं ना बाबा. ती बघ आली मित्रांनो, ही बघा दोन आले, दोन आले एकदाच आगामध्ये. बघा
कुठे गेली रे ती? या बाई.
या एक छोटी आहे ना, पण आली. हा एक आहे आणि हा एक आहे इथे.
येतं.
आतमध्ये जाम आण.
कचरा जाम येतो ना रे. कोणतं?
जाल्याला पीस कामवला ते पीठ गुत्तील जाल्याला ते
पीठ बुद्धी लाव.
गुतलेलं हा ना ऑलरेडी. बघ
खाली टाक. तर ना मी धरलाय तर.
चिमणी चिमणी. बघा झाले भाजी पण यांची पण. सकाळी भरपूर नेली यावी. इथे जाला टाकलेला पाणीच नव्हतं ना, भरपूर चिमणी होती इथे, कोणालाच माहीत नाही. तेव्हा तिकडे पण तरले, ते वरती आले चिमणी त्या साईडून. भाऊ पकड, अजून एक पकड.
हो, पकडतो.
तेव्हा आलाय तात्याला पण आलाय वाटतं तेव्हा. मित्रांनो आता जाला उचलायला चाललोय. हे बघा गुतल्यात चिमणी, हे बघा बघतो किती भेटतं त्याला.
उचलू नका.
उचलून धर, ही भेंड्या धर तू. बाबो वंड पाणी आहे. ही बघ मित्रांनो काम झालेलं आहे. ही बघ दोन इथंच गुतलं, जाला भरलाय वाटतं. बघ बाबा बाबा ही बघ पडला बघ तो, तो राहिलाय बघ, निघला तो गेला, एक पडला. ही बघ वलगण चिमण्यांची वलगण. बाबा बाबा किती काम. तिकडे घे, तिकडे तुल जरा, पायच नाही टिकत रे. बघ चिमणी नुसती बघ, वलगण गुतलंय डायरेक्ट, वलगण चिमणी. बाबा बेकार काम आहे. ही बघ,
बाबा फिट काम झालाय.
ही बघ पायच नाही टिकत, सरको दे. थांब थांब तिथं. अरे तिथं डिवर कुठला आहे?
जा.
पेट काम भरलाय झाला, अजून बाकी आहे उचलायचा. भरलाय बघ झाला, अजून उचलायचा आहे बाकी. भरपूर चिमणी उचलन. त्याला भरलेला आहे हे बघ. हे बघ अजून किती नुसती चिमणी
आणि धर ये इकडे ना, इथं उतर या धर.
काढायला भारी पडेल.
आदलो आदलो
बापा बापा बापा, नुसती चिमणी येते बघ.
फीस काम झालाय.
तिथं डिवर आहे बघ. तेव्हा पण लागतंय वाटतं.
तो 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 तो
अरे बघ ना खडी बापा बापा,
चिमणा फीस भरलाय.
काम पच्चीस. तिथं गुतला दगडीला पालांटो जायचे पहिले. काय रे आहे काय
बघू शकता कोंड्या.
पोंद्या पोंद्या
घे, बोल पोंद्या.
त्या कचरा कर त्या पार झाला. भुवनी अशा भरलाय झाला ना काय आता. बघ नुसती चिमणी झाली सगळी. बारीक का चिमणी ब भरलाय अख्खा झाला. एक नंबर काम झाला. उद्या पोंद्या आता बोला तुझे दरवाजा
उचल उचल उचल.
काम पच्चीस मित्रांनो. हे बघा वलगण चिमण्यांची. हे बघ किती गुतलं बघ, झाला भरलाय का. चला आता तिथं काढतो वर. काटा पडायला तेव्हा काढायची. ही बघ पीठ काम झालेलं आहे मित्रांनो. आता काढतो, काढायला पण खूप टाइम लागेल. ही बघ काढायला किती टाइम, भरपूर टाइम लागेल आता काढायला. ही बघा किती गुतलं,
काम झालेलं.
किती गुतले ते दाखवते ना. काम पच्चीस झालेलं आहे.
अर्ध तर काटे तुटलं.
एक नंबर काम भरलाय झाला. वलगण चिमण्यांची वलगण पीठ काम केलेलं आहे. सर्व लागतेच पाहिजे पाहिजे का भाजीला? पाहिजे का तुम्हाला? हा गाबुलीची पाहिजे का तुम्हाला भाजीला? या इकडे या आमच्याकडे नागल्याला. मेहनत करायला लागते खूप. त्या मित्रांनो पोंद्या बघा ना.
होते तिथून ना.
हे बघा.
काय वॉटरप्रूफ आहे का काय?
काम पच्चीस पाय चिमणे दे बघा बघ.
पाय देते
काम पच्चीस आहे बघ, झाली बघ. कारलं नाही बघ, याच्यानं दाखवते ना. चिमणी पण बघ. हे भरतो आता आम्ही डबरा हा.
बघा.
तारला का मावर लवकर
जाते.
आवर लवकर का करला
ही मिनी कारलं ना.
कारला का कचरा बघ अख्खा या.
कचरा
घरी आहे.
अशी चिमणी करायची ही बघ.
ओ, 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 अरे थांब.
वानशी करते चिमणी. हो ना.
चिमणा कवरा मोठा आहे बघ साईज.
ना टेंगना चिमणा ना टेंगना.
धर रा. हे धर.
बिग साईज आहे, बिग.
आता कुठं काम चालू आहे?
ह्याच्यामध्ये का? थांब, थांब.
कुठं चालू आहे?
मित्रांनो, ही बघा चिमणी. जवळ आण. खतरनाक चिमणी. ही बघा किती भेटली. काम पच्चीस केलाय. ही बघ किती गुतली, भरपूर गुतली. शंभर का असतील ना रे?
शंभर, एकशे वीस, एकशे दहा पर्यंत.
हा, शंभरचे वर आण चिमणी. काम फिट झालेलं आहे झालेला. हे बघा, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आता भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. चला आता बाय बाय.